हे बघा मित्रांनो, आज आपण शनिवारचं जुन्नर येथे आलो, आपले किल्ले शिवनेरी येथे, आणि आम्ही जस्ट ट्रेक स्टार्ट केले आहे. हे आमचे मित्र काहीतरी शॉपिंग करू इच्छित आहेत. बघू शकता, मी आज पहिल्यांदाच ह्या किल्ल्याला आलेलो आहे. काही इन्स्ट्रक्शन्स आहेत जे की इथं लिहिलेले आहेत. पार्किंगचे 20 रुपये दिल्यानंतर बघू शकता. बघू शकता मित्रांनो, आपण आपला किल्ले चढायला सुरुवात केलेली आहे. आज माझी पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे मला खूप एक्साइटमेंट होत आहे आणि हा इतिहास पुन्हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कृपया गडावर येताना आपण बॉटल आणावे, पण त्याचे तुम्हाला 100 रुपये डिपॉझिट खाली द्यावे लागेल, त्याची नोंद घ्यावी. तुम्हाला माहीतच आहे, किल्ले शिवनेरीवर आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. त्याच्यामुळं आपलं प्रथम कर्तव्य बनते की आपण एकदा तरी शिवनेरी पाहायलाच पाहिजे. बघू शकता. आणि हा आहे मित्रांनो मुख्य दरवाजा, इथे लिहिलेलं पण आहे. अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये आहे अजूनही. आपण प्रथम वंदन करून इथे प्रवेश करूया. हे बघू शकता, पहिले दरवाजे हे हातीने तोडायचे, त्यामुळं हे असायचं. अजूनही अतिशय उत्कृष्ट अशा परिस्थितीमध्ये शिवनेरी किल्ला आहे. तुम्ही पाहू शकता. ह्या मुख्य दरवाज्यातून आपण समोर जाऊया. हे बघू शकता मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावर हे डागडुजी काम चालू आहे सरकारमार्फत आणि इथल्या खाजगी संघटनेकडून इथे थोडं काम चालू आहे. खाली लेबर लोक आहे, इथून वरी माल आणला जातो. हा मित्रांनो दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा, आत्ताही चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. इथून पूर्ण जुन्नरकरांची शेती आणि हे पाहू शकता. हा तिसरा दरवाजा, पिराचा दरवाजा मित्रांनो, हा पण अतिशय उत्कृष्ट स्थितीत आहे. आणि वरी थोडंसं गार्डन पण आहे, अतिशय थंड. इथे काही सूचना लिहिलेल्या आहेत, याचा आपण नेहमी पालन करावे.
मित्रांनो, त्या काळाचं बांधकाम बघा, अजूनही चांगल्या स्थितीमध्ये पायऱ्या आहेत. थोड्याच वेळात मित्रांनो आपण आणि गडाच्या वरच्या भागाकडे वाटचाल करत आहोत. इथं पाण्याची व्यवस्था केली आहे पाईपलाईनला. मित्रांनो, गड किल्ल्याचं संवर्धन आपण केलं पाहिजे, युवा पिढीनं गडावर स्वच्छता राखली पाहिजे. हे पाहू शकता मित्रांनो, इथून पहिलं गनिमावर नजर ठेवली जात होती. हे बघू शकता मित्रांनो, मागच्या साईडचे बॅक साईड हे पाहू शकता. मित्रांनो, खूप ऊन लागत आहे आणि हा हत्ती दरवाजा आपण पाहू शकता. याचा जर तुम्ही हे पाहिला तर हा सरळ रेषेमध्ये नाही आहे, कारण पहिले ही दरवाजे हत्तीनं तोडत होते, जेणेकरून हत्ती पळत येऊन तोडला जाऊ नये म्हणून. हे पाहू शकता, आता इथून टर्न होते. हा, आता आपण इकडे आलो आहोत शिवाई देवी दरवाजाकडे. इकडे एक देवीचं मंदिर आहे, आपण तिकडे भेट घेऊया मित्रांनो. हे पाहू शकता, अतिशय चांगल्या स्थितीत हा दरवाजा आहे. ही सैनिकांसाठी बसायची जागा. हे इथं मंदिर आणि ही सरकारतर्फे पाण्याची सोय गडावर पर्यटकांसाठी आणि झाडांसाठी. तर आपण आता देवीचं दर्शन घेऊया. हे पादे इथे आपण चप्पल बूट काढून. मित्रांनो, मंदिर मला खूप आवडलं, एकदम शांत. हे पाहू शकता मित्रांनो, जिथं आपण आलो होतो. हा मित्रांनो, मेना दरवाजा हा थोडासा ढासळलेला आहे आणि तो लास्टचा कुलूप दरवाजा हे बघू शकता मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट असं आर्किटेक्ट संकल्पना तुम्ही पाहू शकता. कदाचित हे धान्य साठवणुकीसाठी वापरलं जाऊ शकते असं माझा अंदाज आहे. अत्यंत हवेशीर असे खिडक्या आहेत आणि दगड मी खूप मराठी किंवा हिंदी चित्रपटामध्ये पाहिला असेल असे शूटिंगमध्ये. तर मित्रांनो, आता फायनल आपण पोहोचलो आहोत त्या ठिकाणी जिथं आपल्याला आतुरतेने होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाकडे जाणारा रस्ता आहे आणि या पाळणाघर आहे.
इथे बघू शकता, इथं हेलिकॉप्टर लँडिंगसाठी मार्क केलेला आहे. ते I think महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले असतील कदाचित. आणि ही पाहू शकता मित्रांनो, जुन्नर तालुका अगदी किल्ल्याच्या लगतच जुन्नर तालुका वसलेला आहे. इथं पहिले काहीतरी बांधकाम होतं मित्रांनो, आता ते सध्या मोडकळीस आलेलं आहे. इथे अवशेष बघून आपण अंदाज लावू शकतो. आणि आपण पाळणाघरात आता जाऊया. पाहू शकता मित्रांनो पाळणाघर, आपण जाऊया. अजूनही मित्रांनो इथलं बांधकाम अजून जबरदस्त आहे. पाहू शकता अगदी दगडी बांधकाम त्या काळाचं. इथे चप्पल काढून आपण जाऊया. उन्हाळा असल्यामुळे मित्रांनो पाय खूप आहे. पाहू शकता अतिशय सुंदर. जाऊया. मोरे देवाचा.